पंचांगानुसार गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षात सुरुवात होते. त्यानुसार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा साजरा होत आहे. या वर्षीचा राजा मंगळ तर मंत्री शनिदेव असेल. यंदाचा गुढीपाडवा खास आहे, कारण या दिवशी तीन अतिशय शुभ योग जुळून येत आहेत. हे तिघं राजयोग तब्बल तीस वर्षानंतर जुळून येत आहे. त्यानुसार सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि राजयोग षष्ठ तयार होत आहेत. या योगामुळे कोणत्या राशीचे भाग्य उजळणार आहे जाणून घेऊया. वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार आगामी नवीन वर्ष हे वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि फलदायी ठरणार आहे. या काळात जे लोक बेरोजगार आहेत तसेच जे नोकरी बदलण्याच्या विचारात आहेत त्यांना नोकरीच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. या काळात तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचे आणि सहकाऱ्यांचे संपूर्ण सहकार्य मिळेल. तुमचा पगार देखील वाढेल. तसेच समाजात मान सन्मान मिळेल. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील हे वर्ष सकारात्मक फळ देणारे ठरणार आहे. या काळात तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. मिथुन राशी. गुढीपाडव्याचा सण आणि नवीन वर्षाचे आगमन मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे. करिअरच्या दृष्टीने या वर्षात विशेष लाभ मिळू शकतात. तुम्ही खूप दिवसापासून मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हे वर्ष तुमचे स्वप्नपूर्ती करणारे ठरणार आहे. तुम्ही आखलेल्या सर्व योजना या वर्षात पूर्ण होण्याची प्रबळ शक्यता आहे. तुम्हाला समाजात मानसन्मान मिळत तुमची प्रतिष्ठा वाढवणारे हे वर्ष ठरेल. धनुराशी. वृषभ आणि मिथुन राशीप्रमाणे धनुराशीच्या लोकांसाठी आगामी गुढीपाडव्यापासूनच सुरू होणारे नवीन वर्ष खूप छान असेल. या वर्षात तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. व्यवसायाच्या दृष्टीने देखील हे वर्ष चांगले ठरणार आहे. व्यवसायात यशस्वी वाटचाल राहील, त्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा होत आर्थिक स्थिती मजबूत राहील. उत्पन्नाच्या तुलनेत खर्च कमी झाल्याने बचत देखील होईल. आत्मविश्वासाने भरलेले हे वर्ष असेल. तसेच तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात मदत मिळेल. तसेच प्रोत्साहन कुटुंबातील सदस्यांकडून मिळेल, त्यामुळे तुम्ही उत्साहाने परिपूर्ण राहाल. हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या सणालाही महत्त्व आहे. या दिवसापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते. खरं तर संपूर्ण भारतात गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो, पण महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सणाचा एक वेगळाच उत्साह दिसून येतो. धर्मग्रंथानुसार हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून होते. गुढीपाडव्याचा सण देशभरात वेगवेगळ्या नावाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. गुढीपाडव्यामधील गुढीचा अर्थ असा होतो की विजयाचा ध्वज. अशातच गुढीपाडव्यासंदर्भात काही धार्मिक मान्यता आणि परंपरा आहेत. जाणून घेऊया यंदा गुढीपाडव्याचा सण कधी साजरा केला जाणार आणि शुभ मुहूर्त काय याबद्दल सविस्तर माहिती. यंदा गुढीपाडवा कधी? यंदा गुढीपाडव्याचा सण शुक्ल पक्षातील प्रतिपदा आठ एप्रिलपासून रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरुवात होणार असून नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे.
चैत्र प्रतिपदेच्या तिथीचा सूर्योदय नऊ एप्रिल मंगळवारी होणार आहे. यामुळे यंदाच्या वर्षी गुढीपाडवा नऊ एप्रिलला साजरा केला जाणार आहे. या दिवसापासून हिंदू नववर्ष देखील सुरू होणार आहे. का साजरा केला जातो गुढीपाडव्याचा सण? पौराणिक कथांनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सृष्टीची रचना ब्रह्मदेवांनी केली होती. यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवांचे विशेष महत्त्व आहे. आणखी एका मान्यतेनुसार या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुघलांचा युद्धात पराभव केला होता. यामुळे गुढीपाडव्याच्या निमित्त असे म्हटले जाते की वाईट गोष्टींचा अंत होऊन आयुष्यात सुखसमृद्धी येते. गुढीपाडव्याच्या सणासाठी पूजाविधी. गुढीपाडव्याच्या पहाटे स्नान केले जाते. गुढीपाडव्याच्या निमित्त घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावले जाते. घरात गुढी उभारण्यासाठी आंब्याची पाने, फूल, वस्त्र, साखरेची माळ, कडुलिंबाची डहाळी, विड्याचे पान, सुपारी, ताम्हण, तुपाचा दिवा अशा साहित्यांचा वापर केला जातो. यानंतर ब्रह्मदेव यांची पूजा करून गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंचीही विधिवत पूजा प्रार्थना केली जाते. दरम्यान गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्रात ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. घराला सजवण्यासह पाहुणे मंडळींना घरी जेवणासाठी आमंत्रित केले जाते. या दिवशी खास करून पुरणपोळी आणि श्रीखंडपुरीचा बेत केला जातो. याशिवाय गुढीपाडव्याच्या एकमेकांना शुभेच्छाही दिल्या जातात. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरात करा हे बदल, सुख समृद्धीसोबत होईल भरभराट. चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा भारतातील इतर राज्यांमध्ये उगाडी, युगादी, नवरेह आणि चेटीचंड म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो. हिंदू नवीन वर्षाच्या उत्सवाशी संबंधित विविध रीती आहेत. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरात हे काही बदल केल्यास सुख समृद्धी, धन प्राप्ती होईल. घरात सकारात्मक ऊर्जा संचारेल. देवघराचे सुशोभीकरण. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरिता देवाला ताजी फुले व्हावी. त्याआधी देवाची तुटलेली फ्रेम, खंडित मूर्ती, निर्माल्य वाहत्या पाण्यात वाहून द्या. देवघरात स्वास्तिक, कळस, ओमचे चिन्ह लावा. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करा. तुटलेली घंटी काढून टाका आणि नवीन ठेवा. घराचे सुशोभीकरण करा. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी आपल्या घराला नवीन रंगात रंगवा. हे शक्य नसल्यास घरातील कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू किंवा घरातील अडचणीचा सामान घराबाहेर काढा. जर खोलीचे दरवाजे अपरिहार्य आवाज करत असतील तर ते बदला. ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तींचे प्रतीक आहे. दरवाजावर स्वास्तिक, शुभ लाभचे चिन्ह लावा. तुळस खराब झाली असेल तर नवीन तुळस लावा आणि तिची काळजी घ्या.
स्वयंपाकघराचे सुशोभीकरण. घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धने अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना घालावे. याने घराची सुरक्षा वाढते. घरात दमट वातावरणामुळे काही कडधान्य पीठ खराब झाले असल्यास किंवा त्यात कीड पडली असल्यास ते स्वच्छ करावे. स्वयंपाकघरातील अडचणीची वस्तू बाहेर टाकावी. फ्रीजची स्वच्छता ठेवावी. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतात. घर स्वच्छ व साफ ठेवणे. सूर्योदय आणि सूर्यास्त आधीच घरातील केर काढून घर स्वच्छ करा. या शुभ दिवशी तुमचे घर स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी जाड मिठाचा वापर करू शकता. त्यासाठी जाड मीठ पाण्यात मिसळून घर पुसावे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.